आज आम्ही जेवढा जंगलमध्ये उन्हाळ्यात कचरा जमा केला, प्लास्टिक बॉटल 5.5 बोरी मोठ्यावाल्या ह्या जमा झाल्या सगळ्या. आणि त्याच्यात बियरच्या चार बोऱ्या बॉटल्स आहेत आणि तीनवाल्या बियरच्या त्या पण आम्ही जमा केल्या आहेत छोट्या ह्याच्यात. आणि आज हे सगळं आम्ही आता विक्रीसाठी नेत आहे आता, कारण की खूप दिवस झाले आम्ही जमा करून ठेवलं. आता पावसाळ्यात लगभग प्लास्टिक कचरा राहत नाही आणि एवढा सारा आम्ही कचरा जमा केला. आता बघू किती किलो हा कचरा होते. तर आता आम्ही काट्यावर घेऊन जाणार आहे आणि त्याचं माप करणार आहे, बियर बॉटल आणि हे सगळा. म्हणजे एवढा वेस्टेज जंगलात जाण्यापासून आम्ही वाचवलेला आहे. आणि आम्ही दोघांनी खूप मेहनत करून, बबलू पण मेहनत उचलतो आम्ही सकाळी. आणि आता आम्ही जाणार आहोत काट्यावर. आता पहिले जाऊन येऊ त्याच्याकडं आणि मग आता प्लास्टिक कचरा किती किलो होता आणि बियर बाटला ह्या सगळ्या आम्ही जंगलातून जमा केल्या आहे. आणि पर्यावरणात हे म्हणजे सगळ्या जंगलातला उचलून आणलेला कचरा आहे हा. आम्ही तो स्टोरेज केला होता आणि आता याची आज विल्हेवाट आम्ही लावणार आहोत. आता पहिले जाऊ आम्ही भंगारवाल्याकडे. एवढा मोठा बोरा भरलो आम्ही आता, एवढा मोठा प्लास्टिक जंगलातल्या बाटला ह्या जमा केलेल्या सगळ्या बाटला बोऱ्या. आता चपकवण्याचं काम चालू आहे आमचं सध्या. ह्या पूर्ण आणि हा पूर्ण असा बोरा कचाकच प्लास्टिकच्या बॉटलने. आता हे बोरा भरल्यानंतर सगळे भंगारमध्ये ते घेऊन जाईल हे सगळं. आणि मग याच्यातून आम्ही काही साहित्य घेऊ. एवढा मोठा बोरा जमा झाला आहे, प्लास्टिकच्या बाटला आमच्या जमा झालेल्या.
चेपको ले, चेपको.
मी भंगारच्या दुकानात गेलो, 18 रुपये किलो म्हणे प्लास्टिक आणि बिअरची बॉटल 1 रुपया. अहो म्हणलो असं नाही जमत, 20 रुपये किलो पाहिजे म्हणलो आम्हाला. आमचा खर्च पाणी थोडासा निघेल पेट्रोलचा. तर त्याच्याकडून एवढा मोठा बोरा बी आणला होता, भरला एवढा खचाखच बोरा आम्ही भरत आहोत आता. आणि काय वेळानंतर बघू आता किती किलो होणार आहे. किती किलो होईल हा? होईल 400-500 किलो.
ते 30-40. किती?
400-500 किलो.
हो.
400-500 किलो झालं का? बापा, बापा, बापा. आमचे खूपच पैसे होते, काहीतरी खर्चले आम्हाला. तर हे आम्ही पेट्रोल पेट्रोलला खर्च लागते ना, पण पाहू आता काय होते तर गेल्यावर.
हा बबल्या पुरा जमा करताय, पुरा बाटला. इकडं खचाखच आमची चुंगडी भरली आहे. नको, राहू दे ना. हा पूर्ण एक बोरा भरला बा, मोठावाला खचाखच भरला आहे. आणि बाकी आम्ही ठेवला झाकणं थोडीशी. आता वेगळा विचार करतो आम्ही नाव लिहासाठी. पण एवढशान होणार नाही, पण जाऊ दे आता. नेक्स्ट टाइम आम्ही पूर्ण झाकणं जमा करणार आहोत. बबल्यानं खूप मेहनत केली आता आणि संध्याकाळी पार्टी फार्टी देणार आहे तो. आणि एक बोरी अजून बाकी आहे, मावली नाही. तर आता आम्ही हे घे ना, दाब ना मस्त. दाब, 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 दाब. काय मस्त दाबत आहे. एवढा मोठा बोरा भरला पाय, एवढा मोठा, एवढा बबल्यानं एवढा मोठा बोरा भरला. खचाखच, खचाखच बोरा भरला आहे एवढा मोठा. 5 फुटाचा बोरा भरला बबल्यानं पूर्ण. एवढा कचरा आम्ही जमा केलो आहे प्लास्टिकचा. हे एवढा मोठा बोरा बबल्यानं केला. हे बी आता बाकी आहे आमची एक चुंगडी मावलीच नाही याच्यात. आम्ही दाबू दाबू भरलो पण मावलीच नाही. तर आम्हाला हे ना झाकणं आम्ही जमा करून ठेवतो. आम्हाला नाव बनवायचं आमचा स्वच्छता टीमचा नाही का. तर आम्ही बाटला आता सगळे जमा करून ठेवतो. पूर्ण बाटला आता तसेच करू आपण. तीन बोरी आहे ना, आम्ही हे जंगलातल्या बियरच्या बाटला उचलल्या. मोठा बोरा प्लास्टिक असे दोन तीन आणि आम्ही जमा झाले. आता हे आता विकायला नेणार आहोत आम्ही भंगारवाल्याकडं.
हे माझ्याकडे तर लई आहे.
ची गाडी आली भंगारवाली. आता आम्ही भंगार पुरा टाकला गाडी तेव्हा आता आम्ही चाललो मागं मागं. आता तेव्हा एवढा सामान निघला, पुरी गाडी झाली होती, पुरा खचाखच भरलो आम्ही बाटला बिटला, बियरच्या बाटला. बबल्या बहुत मेहनत केला. आता मग नाश्ता बिस्ता जातो मी त्याला. आणि आता आम्ही नाही का भंगार मापायला चाललो, लवकर किती होते तर. बहुत मेहनत केलो आम्ही आज दिवसभर.
न्यावं लागते का? काटा मापून.
हा.
लहान चुंगडीमध्ये आहे.
6 किलो.
लहान चुंगडीमध्ये आहे ना.
नाही, नाही, प्लास्टिक हे जर्मन.
6 किलो.
हे 22 किलो झाला.
21 किलो प्लास्टिक कचरा जो आपण आणलेला झाला आहे आणि बिअरच्या ज्या कॅन होत्या त्या 1 किलो झाल्या आहे. आणि बाकी बाटला तर आता आपण मापणार आहोत इकडे भाऊ. म्हणजे आपण सगळ्या जंगलातलं आणलेले आहेत आणि आता आपण हे सगळे आता मापून बघू आता क्वांटिटी किती होते. तर आता 3-4 चुंगड्या आमच्या बिअरच्या, तर एवढा 21 किलो कचरा प्लास्टिकच्या बाटला मी ह्या सगळ्या जंगलातून उचलल्या. म्हणजे एवढा कचरा आपण जंगलात जाण्यापासून वाचवलेला. आता बिअरच्या बाटला भाऊ मापणार आहे तिकडं, तो पकडला आहे थैली बिली. आता अशा 3 बोऱ्या झाल्या. यांच्या ज्या माप वेगळा असतो, एका बोरीत 90 बाटल असा असतो. आता 3 बोऱ्या म्हणजे 2 फुल 1 हाफ, एका बोरीत 90, अशा 2 बोऱ्या आहेत 90 90, 180. आणि बाकी छोट्या ह्याच्यात 67 68 बाटला छोट्या ह्याच्यात गेलेल्या आहे आणि बाकी छोट्या बाटला आहे. असा हा आजचा जो आम्ही एवढा दिवसात जमा केलेला माल त्यांना आम्ही दिला, म्हणजे आता रिसायकलसाठी ते पाठवत असतात. आणि बाकी प्लास्टिक कचरा असेल आणि अजून आम्ही जोमाने जंगलातला जो कचरा जमा करू आणि जेणेकरून आमचं पर्यावरण वाचेल, जंगल वाचेल, त्यासाठी आम्ही सातत्याने काम तर करतच आहोत. आपणही जंगलात जाताना बाटला फोडू नका, कचरा टाकू नका. याचे फक्त 740 झाले. किती दिवस पेट्रोल आपल्याला?
होते.
7 दिवस फक्त. <laughs> 7 दिवसाचा पेट्रोलचा खर्च निघाला एवढा, म्हणजे जंगल वाचवण्यासाठी. बबल्याकडे आज हिशोब पुरा बबल्याकडे दिला, पुरा चार्ज त्याच्याकडे आज 740 रुपयाचा. आणि आता पेट्रोल टाकून ते 500चा पहिला 5 दिवसाचा, नंतर मग आम्ही
ते टाकेल.
इकडे जाऊ.